मी gym मध्ये जातो म्हणजे मी हेल्दी आहे, हा कन्सेप्ट चुकीचा आहे. तुम्ही बॉडी बनवण्याच्या एका छंदामध्ये एवढे गुंग होऊन जाताय की त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या डाएटपासून फार दूर जाता.
जो माणूस जास्त gym करतो, त्याची बॉडी चांगली आहे, पैलवान आहेत, काही लोकांना Heart Attack येणं किंवा gym करता करताच Heart Attack येणं, असे भरपूर व्हिडिओ व्हायरल झाले, तुम्ही बघितले असतील, तर हे कशामुळे होतं?
नाही, आता याच्यामध्ये काय होतं की gym करता करता तुम्हाला काही लोकांना Heart Attack येणं म्हणजे कसं आहे की gym मुळं तुम्ही फक्त मसल पॉवर्स बिल्ड करताय, पण तुमच्या शरीराचे इतर कॅपॅसिटीबद्दल तुम्ही स्वतःचं कधीही एक्झामिनेशन करून घेत नाही आहेत. तुमचे ब्लड रिपोर्ट्स काय आहेत. मी gym मध्ये जातो म्हणजे मी हेल्दी आहे, हा कन्सेप्ट चुकीचा आहे.
बरोबर.
प्रत्येक gym करणारा माणूस हेल्दीच असेल असं नाही.
हं.
त्याची बॉडी जरी चांगली दिसत असेल तरी त्याचं लिव्हर कसं आहे, त्याची किडनी कशी आहे, त्याचं हृदय कसं आहे, ह्याचं ज्ञान त्या माणसाला नसतं.
हं.
आणि तो जर समजा त्याला हृदय त्याच्या ब्लड रिपोर्ट्समध्ये काही इश्यूज असतील आणि अशा कॉम्प्रोमाइज कंडिशनमध्ये जर तो त्याच्या हृदयावर एक्स्ट्रा प्रेशर द्यायला लागला तर मग Heart Attack येण्याची संभावना असते.
हं. बरोबर.
दुसरी गोष्ट, gym मुळं डाएट फार मॉडिफाय केला जातो, फारच मॉडिफाय केला जातो.
हं, हं.
म्हणजे तुम्ही gym च्या माणसाला विचारलं की तुम्ही काय खाता, तर मी सकाळी सहा एग्स खातो, मग पनीर खातो, मग मी चीज खातो, मी चिकन खातो, <laughs> मी राईस खातो. म्हणजे ते नॉर्मल डाएटच घेत नाही आहेत.
हं, हं.
नॉर्मल डाएट हा कसलाच घेत नाहीत, कारण त्यांचा बेसिक कन्सेप्ट असतो की कार्बोहायड्रेट कमी करणं आणि प्रोटीन्स आणि फॅट वाढवणं.
बरोबर. कॅलरीज इंटेक कमी करणं वगैरे.
हां, तर त्याच्यामुळं काय होतं की तुमच्या बॉडीवर एक बॅड इफेक्ट्स व्हायला लागतात आणि अल्टिमेटली हे इफेक्ट्स कुठल्या ना कुठल्या अवयवाद्वारे दिसतात.
हं, हं.
त्याचंच एक उदाहरण म्हणजे तुमचा Heart Attack.
बरोबर.
कारण याच्यामध्ये काय होतंय, तुम्ही बॉडी बनवण्याच्या एका छंदामध्ये एवढे गुंग होऊन जाताय की त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या डाएटपासून फार दूर जाता.
हं.
दुसरी गोष्ट काय होतं की तुम्ही एक्सेसिव्ह लोड देता हार्टवर आणि तुम्ही त्याला ॲसेस करत नाही की त्याची ॲक्च्युअली फंक्शनिंग कधी.
बरोबर. हं.
तर इवन gym मध्ये सुद्धा जे लोक जातात त्यांनी त्यांच्या बेसिक तपासण्या करून घेणं, कन्सल्टंटकडनं, फिजिशियनकडनं बेसिक तपासण्या करणं, हृदय, किडनी, लिव्हर यांची असेसमेंट करणं, हे फ्रिक्वेंटली त्यांनी एक सर्टन टाईम पिरियड नंतर करत राहावं.
हं. हं. बरोबर आहे.